नमस्कार, मी विश्वास पाठक. आजच माझ्या एका मित्राने एक व्हिडिओ फॉरवर्ड केला ज्याच्यामध्ये माझ्या नावाचा उल्लेख आहे. हा व्हिडिओ आहे श्रीयुत साकेत सुरी यांचा. साकेत सुरी यांच्याबद्दल मी थोडी माहिती घेतली तर असे लक्षात आले की सोलार मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांचा सोलार मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय देखील आहे. आणि मग तो व्हिडिओ पूर्ण ऐकल्यानंतर मला आकलन झालं की मुळामध्ये सहाशे पानांचे जे पिटिशन एम ई आर सीकडे फाईल झाले आहे आणि ज्याच्यामध्ये जे आकडे आहेत ते कोण कशा प्रकारे बघतो त्याप्रमाणे त्याला दिसतील. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तीन वर्षापूर्वी एक स्वप्न पाहिले की महाराष्ट्रामध्ये मला विजेचे दर कमी करायचे आहेत. खरं तर मी अनेक वर्षांपासून वीज क्षेत्राशी जोडला गेलो आहे. विजेचे दर हे वाढतच असतात असं गृहीत धरूनच ग्राहक देखील पैसे देत असतो. मात्र देवेंद्रजींनी विजेचे दर कमी करायचा असा ध्यास घेतला आणि त्याप्रमाणे त्यांनी पावले देखील उचलायला सुरुवात केली. त्यांनी ज्या प्रकारे अपारंपरिक ऊर्जेला जास्तीत जास्त चालना दिली, विशेषतः सोलारला, त्यामुळे पुढच्या पाच वर्षात सहासष्ट हजार कोटींची बचत ही वीज खरेदीमध्ये होणार आहे. ही जी सहासष्ट हजार कोटी रुपयांची बचत होणार आहे त्याचा लाभ हा सर्वांनाच मिळेल हे सांगायला तज्ज्ञांची आवश्यकता नाही. म्हणून उद्योगांवरील क्रॉस सबसिडी हटवणे असो, घरगुती ग्राहकांचे दर कमी करणे असो, उद्योगांचे वीज दर कमी करणे असो, व्यावसायिक ग्राहकांचे दर स्पर्धात्मक करणे असो, अशा सर्व प्रकारच्या ग्राहकांना लाभ मिळणारच आहे. शेतकऱ्यांना तर आपण याआधीच मोफत वीज देत आहोत आणि नेमके हेच त्या पिटिशनमध्ये म्हटले आहे. हे करताना सोलारचा यामध्ये मोठ्या प्रमाणात वाटा राहणार आहे. यापूर्वी वीज म्हटले की ती मुख्यतः कोळशापासून बनवलेली थर्मल असायची, त्याचे दर सुद्धा चढ असायचे. मात्र थर्मल सोबत आता सोलार वीज कमी दराने उपलब्ध झाल्यामुळे हे इक्वेशन आता बदलले आहे. इक्वेशन बदलल्यामुळे आता सरकारतर्फे वेगवेगळे प्रयत्न केले गेले ज्यामुळे सामान्य ग्राहकाला लाभ मिळावा. जसे दिवसाचे दर वेगळे, रात्रीचे दर वेगळे, त्यानुसार सवलती. वीज खरेदीत मोठ्या प्रमाणात पैसे वाचत असल्याने हे होणे शक्य आहे. हे करत असताना काही व्यापाऱ्यांना, सोलार मॅन्युफॅक्चरर्सना एक तत्कालीन थोडासा सेटबॅक बसू शकतो. ओपन ॲक्सेसच्या माध्यमातून त्यांना ज्या प्रकारे अधिक संधी होत्या त्या संधी काही प्रमाणात कमी होतील अशी त्यांना भीती वाटू शकते, ती रास्त देखील असू शकते.
मात्र त्यांना सेटबॅक बसावा म्हणून ही याचिका नाही. ही याचिका सामान्य ग्राहकांना लाभ मिळावा, विजेचे दर स्पर्धात्मक व्हावेत यासाठी आहे. देवेंद्रजींच्या संपूर्ण नियोजनामध्ये इथला ग्राहक, मग तो औद्योगिक असो, रेसिडेन्शियल असो, कमर्शियल असो, सगळ्यांना त्याचा लाभ व्हावा हाच त्यामागचा उद्देश आहे. आणि जर तुम्हाला त्यात काही शंका असेल तर मग असा कांगावा करून चीप पब्लिसिटी मिळवण्यापेक्षा एम ई आर सीकडे बाजू मांडा. एम ई आर सीच्या हेअरिंग सुरू झाले आहेत. परवाच नवी मुंबईचे झाले, आज पुण्याला चालू आहे, उद्या नाशिकला होणार, तेथे जाऊन आपली बाजू मांडा. तुम्हाला संविधानावर विश्वास नाही का? एम ई आर सीचे म्हणणे पटले नाही तर तुम्ही ॲपटेलमध्ये जाऊ शकता. ॲपटेलचे म्हणणे पटले नाही तर तुम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ शकता. मात्र तसे न करता केवळ एक चीप पब्लिसिटी मिळवून केवळ स्वतःचा बिझनेस धोक्यात येत आहे असे वाटल्यामुळे तुम्ही हा कांगावा करत आहात. हा असा प्रकार आहे, मला घरात राहायला जागा मिळत नसेल तर मी घरालाच आग लावेल, ही अशा प्रकारची मानसिकता आहे. स्वतःच्या छोट्या स्वार्थासाठी सर्वसामान्य वीज ग्राहकांचे नुकसान करू नका. वैयक्तिक फायद्यासाठी गैरसमज पसरवू नका. वीज दर कपातीला कृपया विरोध करू नका. आणि देवेंद्रजींनी जी काही आपला हा जो ध्यास घेतलाय त्याला सर्वांनी मिळून आपण सहकार्य करायला हवे.